काय आणलंय?
मच्छी.
मच्छी. आज व्हायची मच्छी. आज आणली दादांनी मच्छी. भिगवणला जाऊन आणली ना
हम्म.
दुपारच्या उन्हात. भिगवणला मच्छी जाऊन आणणं सोपं आहे का?
पाच किलो आणत, पाच किलो आणलं होतं त्यांना अर्धी लागतं.
होय. बघ मच्छी. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर मी आत्ताच गावावरून आलेली आहे. अकरा वाजले मला यायला, गाडी लेट होती त्याच्यामुळे अकरा वाजले. तर आल्यानंतर मग दादांनी लगेच परत गेले आणि मच्छी घेऊन आले भिगवणच्या तिकडून. आपण कसं त्याचं तुकडं केलं तर मग
हम्म. काय
तर इथं मम्मी मच्छी धुवत होती आणि आतमध्ये गायत्री ती आले होते. तर आम्ही दोघी अचानक म्हणजे डान्स करायला लागलो. तर हे ना माझ्यासोबत म्हणजे मला तर डान्सची सवय आहेच, पण समोरचा इंटरेस्टेड असेल डान्समध्ये तर आम्ही पण सुरू होतो इकडून. आणि ते इंटरेस्टेड म्हणजे माझ्या पोरीच लागतात मला डान्स करायला. तर ही आहे गायत्री, गायत्रीबरोबर मी डान्स करते आणि वहिनी आल्या अचानकच, त्यांनी व्हिडिओ आमचे शूट केला डान्स करता करता. आम्ही दोघे काय थांबत नव्हतं, चालला होता आमच्या दोघींचा डान्स. इथं मस्तपैकी एन्जॉय करत होतो. खूप दिवसानंतर भेटलो मी, कारण मी गेले होते ताईकडे आणि गायत्री जाणार आहे उद्या, त्याच्यामुळं मग भेटलो तर आम्ही डान्स करतोय.
एकच स्टेप डबल डबल आपण करतोय. बस कर.
बाकी आता
किती व्यायाम झाला सकाळ सकाळ.
मम्मी चल,
आले ना कपडे वाळायला.
पोरी गेल्या पण वर.
इथून यायचं, इथून इथून जिना आहे आणि इथून
हा इकून जायचं. हा हे का लावलंय पण दरवाजा?
कुत्री जातात ना, मग घाण करत्यात, शिशी करत्यात.
होय बरोबर.
इथं आलं ना, इथं हॉल, आपण आलोय हॉलमध्ये.
हा हॉल. हम्म
मग हॉलमधून यायचं असं इकडून यायचं आणि इथं आहे बेडरूम.
हम्म ओके.
मग इथं बेडरूम आहे,
इथं गप्पा मारत बसणार आपण का हॉलमध्ये बसायचं गप्पा मारत?
इथं गप्पा मारत, इथं झोपायचं आणि इकडं बाथरूम.
हा ओके.
लय मोठं बाथरूम बांधलंय, असं मस्त शावर ही इथं करायचं आहे.
हा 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 खूप मोठे,
छान बांधलंय बाथरूम, किती मोठं आहे. हा, त्याला खिडकी आहे इथं, छान <laughs> आरामशीर.
एखादा माणूस झोपू शकतो तिथे
आता पोरी जणी दोघी जाते ना आतमध्ये जे आंघोळ्या करते आणि तास दोन तास बसू करते बरं करा नका.
इथून मग. हा हा मग इथं पण खिडकी आहे.
काय का करा ना.
ह्या साईडला एक ठेवली, ह्या साईडला एक ठेवली.
हम्म, छान.
मग परत आपण बेडरूम मधनं हॉलमध्ये आलो.
इथं पीठ माळ आहे.
हा चला,
मग हॉलमध्ये पण पाठीमागे इथं खिडकी आहे मोठी
इकडं पण खिडकी,
इकडं पण एक खिडकी.
आणि ह्या साईडला एक खिडकी, दोन खिडकी आहेत.
पण इकडं खिडकीचं कसं काय बोळीतून जाणाऱ्यांना वय.
चालतं.
काय काच लावणारच आहे का?
आणि इथं हे बघा किती मोठं किचन,
हम्म.
मस्त इथून एवढी अशी मांडणी
खूप मोठा किचन.
इथं असं
बनवायची.
हम्म.
किचन बांधायचं एवढं मोठं.
हम्म.
आणि इथं एवढी मांडणी बनवायची.
आता सांगा की
हो सांगा की आता. <laughs> मी दमले की.
इथं मान्य
हा हा
तू सांगते इथून एवढी अशी मांडणी बनवायची इथपर्यंत.
मोठीची मोठी मांडणी येणार.
हा हा.
इथं बेसिंग बनवायचं.
हम्म
इथं असं किचन वाटा एवढा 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 एवढा
एल टाईपचा,
इकडून असा.
इथपर्यंत
एल टाईपचा इतक्या.
हम्म.
इथपर्यंत.
हा हा
हा
इथं असं देवघर बनवायचं.
हा.
इथं देवघर
इथं असा फ्रीज बनवायचा
फ्रीज ठेवायचा.
बनवायचा.
ठेवायचा.
ओके.
आणि
वरती भांडे.
पोटमाळा
वरती पोटमाळा,
ओके.
पोटमाळा काढलेला आहे. तिथं टिपा बाकीचं सामान हे ठेवायचं.
भांडे बिंडे सामान सुमान भरपूर
हा,
आणि मग तिथून इकडे यायचं.
बसल.
मोठे आहे किचन तुमचं.
हम्म
हम्म.
आता नाही चांगलं वाटलं खेळ खेळ बसवलं ना फरशा बिरशा, मग मोठं
मग
मग छान वाटन.
मोठं वाटत.
हो, आता इथून वरती जायचं.
आता इथून चला वरती, कोणतरी वरती गेलेलं आहे.
इथं बाहेर आलो आपण हॉलमधून, इथं आहे जिना.
हम्म. अय्यो, उठलं की माझ्या पायात
असं असं जायचं इकडं, इकडून जायचं,
तार. कोण जायचं?
तिथून जायचं.
असं जायचं,
हां, कसं जायचं?
असं जायचं वरती.
असं जायचं का? परत लावून घ्या.
असं दरवाजा बंद, दरवाजा बंद करून टाकायचा.
हां,
नाही तर इथं कुत्ती येतात, कुत्ती.
किती आहेत पायऱ्या?
नऊ
आणि ह्या?
चार पाच सहा आठ, ह्या आठ आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
हां. हम्म.
नऊ आणि ह्या आठ पायऱ्या आहेत.
हम्म.
मग तिथून वरती यायचं.
एक दोन
आता वरती अजून काम होणार आहे,
हम्म.
पाच सहा सात आठ.
बांधकाम चालू करायचं.
त्या दिवशी इथे काहीच नव्हतं हे कॉलमचं.
हा काहीच नव्हतं,
आता
काय म्हणला कशाला आपल्याला नाही यायचं इथं.
काय यायचं
टाचा तरी केवढला मारला तरी म्हणलं तुम्हाला नाही यायचं का.
आले असते की.
बघ की आता
असं असं नुसतं हाणायचंय
हा मग
हजार रुपये दिले त्याला एवढ्याशाला. आणि हे मारत होत तर म्हणलं नाही तुम्हाला नाही ना, नका मार. आता केवढं तर मारलाय ग, किती तर मारले आणि दिसायला.
हा
हाय ना. हे का मारतात त्याच्यामध्ये जायला वे सिमेंट बिमेंट काय?
सिमेंट बांधकाम धरण आता.
हा, धरलं पाहिजे अख्खं आहे ना.
हा किती
इकडं बघा इथं.
तिथं किती तुमची बगीचा छान आहे बरं, किती फुलं छान आहेत.
हा बगीचा पण छान आहे. इथं गॅलरी लय मोठी होणार आहे.
हा.
अजून गॅलरीचं काम राहिलेलं आहे, वरती काम करायचंय ना.
कापते
हम्म.
मग अशी लय मोठी इथं गॅलरी होणार आहे.
किती सोपं आहे ग, हो की हाणायला तरी यांनी पैसे.
होय.
हा
काय नको तोडू.
अगं हे किती सोपं आहे, लय साधा हाणावं लागतं तरी तुला नाही.
जोरात हाणलं तर पूर्ण तुटून.
पाणी येते.
वल्ली असताना तर लगेच निघत असन.
हा
कधी काढलं हे?
छान वाटतंय ना वरती.
सकाळी.
सकाळी काढलं होय.
कृष्ण गोपाल
विवेक ना हातच उचला ना गं बाई.
आईचा हातच गप नाही राहत.
अहो ते तुमच्या गोळ्या संपल्यात, गोळ्यांमुळे ती तसं होतंय.
मग
आणि हे कसं काय आहे, कसं काय बास की.
काय चाललंय?
आई, हे बघ आपला माहोल बघ कसला भारी आहे.
हे बघा आपलं गायत्री, आता तू
किती सुंदर आहे, किती छान आहे,
आपलं बघ हे
नंतर आली ना मग
माळा दिसतोय, किती हिरवं हिरवं गार आहे.
आमचं नवीन घर आणि हे बाजूला आमच्या शेतात बघा.
हे सगळं तुमचंच आहे का?
हे सगळं आपलंच आहे. ही मळा आहे मळदतला.
नाही, ऊसाचं रान आहे, तिकडे पण ऊसच लावलेला आहे.
हा मम्मी, हा आपला ऊस आहे, ही आपली नारळाची झाड आहेत.
आत्या, हे ते हातातलं घ्या ना.
धर दीदी, काढ की व्हिडिओ.
नाही वरच जात नाही.
हे पण किती छान वाटतंय ना, हिरवं हिरवं.
आणि हा आहे ना मम्मी, हो बघ, हा आपला ऊस आहे, हा छोटा ऊस आहे.
हा आपल्या मामाचा आहे.
वहिनी, त्या आपल्या समोरच्या बाबळी आहेत,
हे आपल्या समोरचा बंगला, हे आपल्या समोरचे बगीचा.
बगीचा नाही, त्या आपल्या बाबळी आहेत सगळ्या.
त्या बाबळींना पाणी लागत नाही, बारा महिने त्यांना हिरव्याच असते.
अजिबात नाही,
त्या बाबळींना पाण्याची गरज नाहीये.
पाण्याची गरज नाही, कारण तिथं आम्ही पाट तयार केलेला आहे त्यांच्यासाठी.
आणि ही काकूचं घर, आणि इकडे बारामती दिसती. ह्या साईडला सगळी बारामती दिसती.
हे घर, हे घरावरनं रोहिणाचं घर. तर मी तुम्हाला घर दाखवलं पूर्ण घराचं कसं आहे वगैरे, बांधकाम वगैरे झाले, खालच्या पण ह्याचं झालेलं आहे, वरचं पण झालेलं आहे. आणि वरती येऊन आमची चाललेली आहे मस्ती. आणि ही कधी पण आम्ही आलो ना तर वरती आमची अशीच मस्ती आले असते, म्हणजे घरी असो कुठं पण असो बाहेर असो, आमची ही मस्ती चालूच असते. तर भारी वाटत होतं वरती, एकदम हवा एकदम छान वाटत होतं.
वरती वरती वरती.
<laughs>
काय ठेवलं?
मस्त भारी वाटते एकदम, हवा एकदम छान वाटते. आम्ही आलोय वरती.
त्याच्यात मासे सोडायचे.
मासे सोडायचे, काय करते मासे सोडून? नाही, तिथं पाय टाकून बसायचं, पोहायचं. ते नानाच्या इथं तर लय स्वच्छ एकदम पाणी, तिथं हे झालंय ना, काढलंय सगळं, तर तिथं पाय टाकून एकदम मस्तपैकी बसायला असं किती सुंदर वाटते.
हा ना, किती छान आहे इथं.
पण ऊनच आहे आता सध्या, पण बरं झालं ऊन तरी आहे, कारण नुसता पाऊस पडतोय दोन चार दिवसापासून, त्याच्यामुळे जरा आता एकदम छान वाटतंय.
हे बघा, इथं पाणी आहे खूप मस्त. त्याच्यामध्ये पाणी टाकून हे बघ पाणी.
काय जाऊ शकतो मला नाही वाटत.
अरे.
मी केलं की मी पण करणार. अयो भिजायचं म्हणलं, भिजायचं म्हणलं, तिथं बसून भिजायचं.
डबा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.
उन्हाळ्यात कुठं येते स्विमिंग पूल, त्यावर तर पावसाळ्यात
नाही ग, एखाद्याने खेळलं असतं स्विमिंग पूल.
तिथं चांगलं आहे, तिथं तिथं एकदम स्वच्छ स्वच्छ आहे.
परत करणार
त्या पोरीनेच मला भिजावलं बाथरूम मध्ये.
वर पण बसायला तिथे.
त्यापेक्षा मला जाऊ का मी शावर मध्ये आंघोळ केली, माझं नाव काय सांगायचं?
तुझं नाही.